नमस्कार. प्रथमतः BRAMHAND NEWS या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. अजूनही जर BRAMHAND NEWS या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत प्रथम पोहोचेल. बऱ्याच वेळा आपल्याला रजा आवश्यक असतात, परंतु त्या घेण्यासाठी नेमके कोणते नियम लागू आहेत हे आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे रजेसंदर्भातील महत्त्वाचे शासन निर्णय, आदेश आपल्यासाठी BRAMHAND NEWSवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व प्रकारच्या रजा संदर्भातील सर्व जी आर, शासन निर्णय, आदेश एकाच ठिकाणी. Casual leave, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणारी नैमित्तिक किरकोळ या रजेबाबत नियमावली. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना अचानक आपत्कालीन कामाकरिता जी रजा दिली जाते त्या रजेला नैमित्तिक किंवा किरकोळ रजा असे संबोधले जाते. ही रजा अत्यंत गरजेची बाब असताना काढली जात असते. किरकोळ रजा एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर या कॅलेंडर वर्षामध्ये आठ दिवस साधारणपणे एकावेळी तीन दिवसांपेक्षा जास्त नाही अशा स्थितीत दिली जाते. तर अपवादात्मक स्थितीमध्ये दहा दिवसासाठी ही रजा वाढवता येते. किरकोळ रजा हे शक्यतो बिनपगारी नसते आणि केलीही जात नाही. तर सदरची रजा नाकारणे अथवा रद्द करणे अशी तरतूद रजा नियमांमध्ये नसल्याने प्रसंगी अर्ज नसला तरीही किरकोळ रजा कार्यालय प्रमुख नाकारू शकत नाही, कारण आपत्कालीन स्थितीमध्ये निकड लक्षात घेता सदर रजेचा अर्ज नंतर दिला जाऊ शकतो. सदर रजा ही रजेचा प्रकार नसल्याने अर्जित रजा अथवा अन्य प्रकारच्या रजेला किरकोळ रजा जोडून घेता येत नसते अथवा किरकोळ रजेला जोडून अर्जित किंवा अन्य प्रकारच्या रजा देखील घेता येत नसतात. परंतु Casual leave म्हणजे किरकोळ रजा ही सार्वजनिक सुट्टी जोडून घेता येते, तर सेवा पुस्तकामध्ये याची नोंद घेणे आवश्यक नसते. यासाठी स्वतंत्र नोंदवही कार्यालय प्रमुखांकडून ठेवली जाते. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.